sindhudurg ratnagiri साठी पुढील तीन चार तास मुसळधार पावसाचा इशारा दिला गेलाय. sindhudurgमध्ये चाळीस ते पन्नास किलोमीटर ताशी वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. ratnagiri sindhudurgमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. ratnagiri त काही भागात तुरळक पाऊस पडेल तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. sindhudurg आणि ratnagiri दोन्ही ठिकाणची ही दृश्य आपण पाहतोय. sindhudurgचे हे जे एका बाजूला आपण दृश्य पाहतोय ती कालची आहेत, मुसळधार पाऊस तिथं झाला त्याची, आणि ratnagiriमध्ये जो आज पाऊस पडतोय त्याची दृश्य आपण पाहतोय. आणि पुढचे तीन ते चार तास आणखी मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून दिला गेलेला आहे. आणखी तपशील घेणार आहोत, प्रतिनिधी उमेश बोचडे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. उमेश, आत्ता नेमकी काय परिस्थिती आहे? अजूनही पाऊस पडतोय का? वातावरण ढगाळ आहे ते तसंच कायम आहे का?
निश्चितच आपण पाहिलं की हवामान खात्याने अंदाज दिलेला आहे की पाऊस जोरात पडेल, वादळ होईल आणि वारा येईल असा अंदाज दिलेला आहे. पण आता सध्याची परिस्थिती, काल मुसळधार पाऊस होता, काल संध्याकाळनंतर रात्रभर पुढे पाऊस पडत होता.
हम्म. हम्म.
सकाळी फक्त ढगाळ वातावरण आहे, थोडीशी पावसाची रिपरिप अजून देखील सुरू आहे एकंदरीत.
हम्म.
पण ratnagiri असेल, sindhudurg असेल, कोकण किनारपट्टीवर रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि त्याच अनुषंगाने संपूर्ण खबरदारी घेण्याच्या सूचना देखील या नागरिकांना देण्यात आलेल्या आहे, प्रशासनाने देण्यात आलेल्या आहे.
हम्म.
मुंबई हवामान खात्याने जो अंदाज व्यक्त केला आहे त्याच अनुषंगाने वादळ आणि वारा पाऊस हे पडत आहे. कुडाळ, sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामध्ये एका कामगाराचा मृत्यू देखील झालेला आहे याच पावसाच्या आणि अतिवृष्टीच्या या अनुषंगाने.
हम्म.
त्यानंतर मग एकंदरीत sindhudurg जर पाहता तर पाऊस मुसळधार आहे, झाडं देखील काही रस्त्यावर पडले आहेत, झाडांवर पाणी देखील काही रस्त्यांवर साचले होतं आणि त्यामुळे थोडीशी वाहतूक विस्कळीत झाली होती. काल कोकण रेल्वे जी होती सुरू होती आणि त्याच विलवडे दरम्यान दरड कोसळली होती आणि त्याच अनुषंगाने दरड कोसळल्यानंतर काही वेळ ती उशिरा धावत होती, एक ते दीड तास उशिरा धावत होती. काही रेल्वे गाड्या वेगवेगळ्या ठिकाणी थांबवून ठेवल्या आल्या होत्या आणि एकंदरीत कोकण विभागामध्ये पावसाचे हा परिणाम एकंदरीत दिसून येत आहे. हवामान खात्याने अलर्ट जारी केलेला आहे.
जी उमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. sindhudurg ratnagiriमधली ही दृश्य आपण पाहतोय. sindhudurgात जो काल पाऊस झाला त्याची दृश्य आणि ratnagiri सुद्धा आज सकाळपासून पावसानं जी हजेरी लावलेली आहे त्याची दृश्य आपण बघतोय.